नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, काल आपण व्हिडिओमध्ये स्पष्ट केलं होतं की सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान पडायला सुरुवात होईल, परंतु काल शेतकऱ्यांच्या खात्यात पैसेच पडलेले नाहीत. काही शेतकऱ्यांनी कमेंटही केल्या की एक रुपयाही आमच्या खात्यात आलेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्याबाबत नेमकं घडले काय ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनामार्फत स्पष्ट सांगण्यात आलं होतं की दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळं अनुदान वाटपामध्ये उशीर झालेला होता आणि सोमवारपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान वाटपायला सुरुवात होईल. परंतु तसं पाहिलं तर काल सोमवारच होता आणि काल एकाही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान पडलेलं नाही. मोजक्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलंही असेल, परंतु खूप शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम काल पडलेली नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामागचं कारण स्पष्ट झालं आहे. जी प्रोसेस काल राज्य शासनाकडून करायची होती, जे बजेटचं नियोजन काल करायचं होतं ते राज्य शासनाकडून झालेलं नाही आहे आणि टोटल चाळीस लाख शेतकऱ्यांना पैसे वाटप आत्तापर्यंत झालेले आहेत आणि आता उर्वरित ज्या शेतकऱ्यांसाठी जी बजेटचं नियोजन करायचं होतं ते काल राज्य शासनाकडून न झाल्यामुळं कालपासून शेतकऱ्यांचे पैसे पडायला सुरुवात झालेली नाही आहे. परंतु एक सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी, आज माननीय मुख्यमंत्री यांनी मंत्रिमंडळाची बैठक घेऊन अकरा हजार कोटी रुपये रुपयाच्याला रुपयाला मान्यता दिलेली आहे आणि ते पैसे रिलीजही करण्यात आलेले आहेत. त्यामुळं माननीय मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केले की आज जे अकरा हजार कोटी रुपये पाठवण्यात आलेले आहेत ते पैसे आज उद्यापासून पुढील पंधरा दिवसापर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पडून जातील असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं अनुदान दोन हेक्टरपर्यंत पडलेलं आहे त्यांचं एक हेक्टरचं अनुदानही आता या बजेटमध्ये पडून जाणार आहे. त्यामुळं मुख्य मुद्दा काय होता यामध्ये की राज्य शासनानं पैसे पाठ न पाठवल्यामुळं, त्या बजेटला मंजुरी न दिल्यामुळं कालपासून पैसे पडायचे थांबलेले होते आणि खूप शेतकऱ्यांच्या कमेंटही आल्या की काल पैसेच पडले नाहीत. तर यामागची कारणं हे आहेत, कारण आपण व्हिडिओमध्ये स्पष्ट जरी सांगितलं असलं काल तर त्यामागचे कारणंही सांगण्याचं काम आमचं आहे आणि तेच कारण आज आम्ही स्पष्ट केलेलं आहे की आज बारा एक वाजता मंत्रिमंडळाची बैठक झाली. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अकरा हजार कोटी रुपयाच्या पूर्वनी मागणीला मान्यता देण्यात आली आणि ते बजेट रिलीफ बी करण्यात आले, रिलीजही करण्यात आलं आहे. त्यामुळं आज संध्याकाळपासून असो अथवा उद्यापासून असो, पुढील दो एक दोन दिवसापासून सहसा तर आज संध्याकाळीच, आज उद्या परवा दिवसापासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाची रक्कम पडून जाणार आहे आणि ही रक्कम पुढील पंधरा दिवसापर्यंत सर्व शेतकरी, एकही शेतकरी वंचित राहणार नाही असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. दोन हेक्टर ज्यांचे अनुदान पडलेलं आहे सतरा हजार, त्या शेतकऱ्यांना उर्वरित एक हेक्टरचंही अनुदान याच बजेटमधून देणार ते देण्यात येणार आहे. त्यामुळं उर्वरित जे राहिलेले वंचित शेतकरी प्लस ज्या शेतकऱ्यांना दोन हेक्टरचे पैसे पडलेले आहेत त्याही शेतकऱ्यांना एक हेक्टरचे पैसे आता पडायचा मार्ग मोकळा झाला आहे. मुख्य प्रॉब्लेम होता पैशाचा आणि ते पैसे आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि त्या पैशाचं रिलीजही जिल्हावाईज प्रमाण करण्याचे आदेश देण्यात आहेत. त्यामुळं आज संध्याकाळपर्यंत सर्व जिल्ह्याला पैसे वर्ग होतील. एखाद्या वेळेस उद्यापासून या सर्व शेतकऱ्यांना अनुदानाच्या वाटपाची सुरुवात होऊ शकते, कारण आपण हे स्पष्ट केलेलं होतं की कालपासून पैसे सुरुवात होतील, कारण तशी अपडेट आपल्याला आलेली होती, त्या अपडेटनुसारच आपण माहिती दिलेली होती. स्पष्टपणे सांगितण्यात आलं होतं की सोमवारपासून, सोमवार मंगळवार या अतिवृष्टी अनुदान वाटपाला गती येईल आणि व सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळून जातील असं त्यांच्याकडून स्पष्ट सांगितलेलं होतं आणि तशी माहिती आपण त्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दिलेली होती. पण त्यामागची कारणं आपण त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट केलेली आहेत. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान अजून मिळालेलं नाही त्या शेतकऱ्यांना एखाद्या वेळेस आज संध्याकाळपर्यंत जर पैशाचे रिलिपेशन जर पूर्ण झालं तर उद्यापासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होईल. जे शेतकऱ्यांना एक रुपयाही मिळाला नाही त्याही शेतकऱ्यांना पैसे मिळतील. ज्या शेतकऱ्यांचं ए दोन हेक्टरचे पैसे मिळाले त्या दोन हेक्टर पैसे मिळाले त्यांना एक हेक्टरचे पैसे याच्यामध्ये मिळतील. आणि महत्त्वाचा मुद्दा या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना सांगायचा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं अनुदान आलेलंच नसेल, काही शेतकऱ्यांना जर वाटप झालेलं असेल तर त्यांनी तलाठ्याशी जरूर संपर्क साधा, तलाठ्याला फोन करा. एखाद्या वेळेस आधार कार्ड बँक पासबुक जर मागितले त्यांनी तर त्यांना अजून एकदा double Aadhaar card bank passbook सुपूर्द करा. परंतु वंचित राहू नका की आपल्यामुळं एखादं डॉक्युमेंट कमी पडलं म्हणून अनुदानापासून आपण स्वतः वंचित राहू नये. ज्या शेतकऱ्याचं अनुदान पडलंही नसेल तर त्यांनी तात्काळ तलाठ्याशी संपर्क साधून त्यांची चौकशी करावी. त्यामुळं आज अकरा हजार कोटी रुपये रिलीज करण्यात आलेले आहेत. त्यामुळं आज संध्याकाळ असो उद्या असो सर्व शेतकऱ्यांचे पैसे पडायला सुरुवात होईल. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.